जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील तहसील कार्यालयाच्या परिसरात शिवसेना उबाठा पक्षातर्फे जम्मू काश्मीर येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यातील दोषींवर कारवाई करण्यासंदर्भात निदर्शने. नंदुरबार जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जम्मू काश्मीर येथे भारतीय सैन्य दलातील अधिकारी व जवानांवर झालेल्या आतंकवादी हल्ल्यातील दोषींवर कारवाई व्हावी, या मागणीकरिता आज येथील तहसील कार्यालयासमोर जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करून घोषणा देत निवेदन देण्यात आले. नंदुरबार येथील तहसील कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे निदर्शने करून नायब तहसीलदार रिनेश गावित यांना निवेदन देण्यात आले. निवेदनातील मजकूर असा: गेल्या काही दिवसापासून जम्मू काश्मीर येथे आतंकवादी कारवायांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. आतंकवादी भारतीय सैन्य दलातील जवानांवर हल्ला करत असून यात वरिष्ठ अधिकारी व अनेक जवान आतापर्यंत शहीद झाले आहेत. सातत्याने आतंकवादी कारवाई करत असताना केंद्र शासन या विरोधात कुठलीही ठोस भूमिका घेऊन कठोर कारवाई करत नाही, असे प्रथम दर्शनी जाणवत आहे. आम्ही या अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करीत आहोत व देशाच्या संरक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करीत आहे. जवानांचे हे बलिदान व्यर्थ जाऊ नये यासाठी केंद्र शासनाने आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्याची गरज आहे. केंद्र शासनाने जम्मू काश्मीर येथे अतिरेक्याद्वारे भारतीय जवानांवर होणारे हल्ले कायमस्वरूपी थांबवण्यासाठी कठोर भूमिका घ्यावी, तसेच अतिरेक्यांचा त्वरित बंदोबस्त करावा. भारतीय सैन्य दलातील अधिकारी व जवानांच्या सुरक्षिततेला प्राधान्य द्यावे, अशी मागणी जुलै अठरा निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, तालुका प्रमुख रमेश पाटील, जिल्हा युवा सेना प्रमुख अर्जुन मराठे, महिला आघाडी प्रमुख रीना पाडवी, सुनील सोनार, उपमहानगर प्रमुख इम्तियाज कुरेशी, चारुमती बागुल, तालुका उपप्रमुख सुनीता पवार, भटू तारगे, भक्तवत्सल सोनार, क्रिस्फेब मोरे, भिका शेख, दिनेश चौधरी, बूथ प्रमुख अनिल पाटील, तालुका उपप्रमुख अमृत ठाकरे, सुनील पवार, युवा सेना उपजिल्हा प्रमुख सागर पाटील, बूथ प्रमुख हसफेब पाटील, उपतालुका प्रमुख रवींद्र पाटील, गटप्रमुख अजय वळवी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
गेल्या काही दिवसापासून काश्मीर खोऱ्यामध्ये आतंकवादींनी जो धुमाकूळ घातला आहे आणि त्यामध्ये आपला भारतीय सीमारक्षक दलाचे गेल्या दोन दिवसापूर्वीच चार जवान शहीद झाले, त्याच्यात एक अधिकारी होता. तर या सर्व घटनेच्या नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही आज जाहीर निषेध करत आहोत आणि संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये या घटनेचा निषेध म्हणून प्रत्येक तालुका स्तरावरती याचा निषेध नोंदवण्यात येत आहे.
केंद्र शासन सरकार फक्त मोठमोठ्या गप्पा मारत असतो, परंतु सीमारक्षक दलाची कुठल्याही प्रकारची ते खबरदारी घेत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून आपला जवानांना शहीद व्हावं लागतं. म्हणून या संदर्भात नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही धरणे आणि आंदोलन केले आहेत आणि या संदर्भातलं जाहीर निषेध नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने, युवा सेनेच्या वतीने आणि महिला आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे.